नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण आरोग्यसेवक 40% आणि 50% यांचे टेक्निकल प्रश्न आपण तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न या ठिकाणी जो काही IBPS आपल्याला पोर्शन दिलेला आहे त्याच्यानुसार मित्रांनो हा सर्व प्रश्न असणार आहेत. बघा, एकदा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी किंवा तुम्ही अजूनसुद्धा एक्झाम झालेली नाही आहे, आपले म्हणजे एक 2-3 जिल्ह्यांची राहिली होती, त्यापूर्वी तुम्ही एकदा या आपला जो काय तांत्रिक घटकाचा पोर्शन आहे तो एकदा या मित्रांनो या ठिकाणी तुम्ही कृपया एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी आपला घटक कोणता करायचा राहिलेला आहे तो एकदा त्या ठिकाणी तुम्हाला समजून येईल. बघा, अंदाजित प्रश्नाचं विभाजन आपण दिलेलं आहे, जे काही टेक्निकल घटक आहे त्याचं मित्रांनो ते दिलेलं आहे, ते तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट काढा आणि ह्याच्या पद्धतीने तुमचा अभ्यास राहू दे. पुन्हा एकदा मी सांगतो मित्रांनो, अवकाश मोहीम, त्याचप्रमाणे पर्यावरण व्यवस्थापन आणि पर्यावरण व्यवस्थापन, अवकाश मोहीम आणि आपत्ती व्यवस्थापन हे याचा अभ्यास करत असताना मित्रांनो तुम्ही चालू घडामोडी रिलेटेड असणारे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी ते बघून जावा. चला आपण या ठिकाणी प्रश्नाला सुरुवात करूया. बघा, आपण अवकाश मोहीम या ठिकाणी 5 प्रश्न घेतलेला आहे. 5 प्रश्न येतील का नाही सांगू शकत नाही, पण डेफिनेटली 2 ते 3 प्रश्न मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार, म्हणजे पाहायला मिळणार. बघा, ते त्यातले मी अवकाश मोहीम चे प्रश्न घेत असताना थोडेफार मित्रांनो फॅक्च्युअल डेटा संदर्भात असलेले आणि 2 प्रश्न चालू घडामोडी रिलेटेड असणारे या ठिकाणी घेतलेले आहेत. बघा प्रश्न पहा, भारताची पहिली अवकाश मोहीम जी गगनयान तुम्हाला माहितीच आहे, त्यामध्ये डॉट डॉट अंतराळवीरांची नावे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थुंबा केरळ येथून या ठिकाणी जाहीर केली होती. बघा, ही तुम्हाला ती अंतराळवीरांची नावं एकूण किती जण आहेत ही मित्रांनो ते विचारले आहे. नावंसुद्धा येऊ शकतील, कारण IBPS मित्रांनो 5 ऑप्शन देत असतो आणि 4 नावं मित्रांनो ती आहेत, त्यामुळे एका दुसरा ऑप्शन या ठिकाणी वेगळा ते टाकू शकतात. हा वेगळा प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो, पहिली मानवी अवकाश मोहीम आहे, त्यामुळे मित्रांनो प्रश्न कुठेही येऊ शकतो, कुठल्याही एक्झामला येऊ शकतो, म्हणून आपण या ठिकाणी घेतला आहे. तर मित्रांनो, एकूण 4 अंतराळवीर आहेत, ती त्यांची नावे मित्रांनो मोदी यांनी थुंबा केरळ येथून या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेले. बघा, ती नावं कुठले कुठले आहेत मित्रांनो, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. बघा, नावं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. Group captain Prashanth Balakrishnan Nair, group captain Angad Pratap, group captain Ajit Krishnan आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला. ही मित्रांनो 4 नावं आहेत. पाचवं नाव ते वेगळं देऊ शकतील, कारण आपल्या या ठिकाणी 5 ऑप्शन आहेत, त्यामुळे 4 नावं देतील आणि वेगळा कोणता असं ते त्या ठिकाणी ते विचारतील. हे पण लक्षात मित्रांनो राहू दे तुमच्या. आणि <coughs> सॉरी, आणि या सर्वांसुद्धा मित्रांनो हे रशियातील युरी गागारिन येथे या ठिकाणी त्यांनी प्रशिक्षण या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलेलं आहे. अवकाश प्रशिक्षणात अंतराळात जाणारे आपले राकेश शर्मा हे आपल्याला माहिती आहे, ते 1984 साली त्या ठिकाणी ते अवकाशात या ठिकाणी गेले होते. त्याच्यानंतर मित्रांनो ही 4 आपली नावं आहेत, ही तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा पुढचा प्रश्न, अमेझॉनचे संस्थापक मित्रांनो जेफ बेझोस आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या न्यू शेफर्ड मिशन ही मिशन आहे मित्रांनो, या अंतराळ मोहिमेअंतर्गत डॉट डॉट हे पहिले भारतीय अवकाश पर्यटक ठरले. बघा, पहिले ठरलेले आहेत, पहिले वेगळे जगातले पहिले भारतीय असू देत, ही मित्रांनो नावं डेफिनेटली मित्रांनो हा प्रश्न अवकाश मोहिमेला जरी आला नाही तर मित्रांनो करंटला जो काय आपल्याला दिलेला आहे जीकेचा भागमध्ये करंट आहे त्याच्यामध्ये मित्रांनो हा प्रश्न येऊ शकतो. बरं, त्यांचं नाव विचारले बघा, मी ऑप्शन पहिल्यांदा असं वेगळं दिलं आहे बघा, सुनीता विल्यम्स. बऱ्याच जणांना सुनीता विल्यम्स वाटू शकतं कारण ते सध्या त्या अंतराळात अडकल्या होत्या, त्यामुळे त्या व्यक्ती चर्चेत राहिलेल्या आहे. त्यानंतर गोपी थापा आहे, त्यानंतर गोपी थोटाकुरा आहेत आणि अभिनंदन वर्धमान आहे. बघा ह्याचं उत्तर मित्रांनो सांगता येईल आपला ऑप्शन क्रमांक 3 गोपी थोटाकुरा आहेत, जे उद्योगपती आहेत त्यांनी मित्रांनो त्यांची मित्रांनो निवड झालेली आहे. ते आपल्या या ठिकाणी ते पहिले भारतीय अवकाशी पर्यटक ठरलेले आहेत. मित्रांनो हा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न होता. ते मित्रांनो एकूण मित्रांनो 6 जण या ठिकाणी जाणार आहेत. त्यातले मित्रांनो बाकीचे नाव काय सांगण्यात काय अर्थ नाही, फक्त इंडियन जे नाव आहे गोपी थोटाकुरा हे मित्रांनो नाव लक्षात तुम्ही ठेवा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारताचा दिशादर्शक उपग्रह. बघा दिशादर्शक कुठला, हवामानदर्शक कुठला, संचार कृषीदर्शक कुठला, असे मित्रांनो या ठिकाणी प्रश्न येत आहे. त्यामुळे मित्रांनो असे प्रश्न तुमच्या लक्षात राहणे या ठिकाणी गरजेचं आहे. बघा दिशादर्शक विचारलं आपल्याला IRNSS, INSAT, IRS आणि PSLV. बघा PSLV तर येणार नाही का, तर PSLV मित्रांनो ते एक लॉन्च व्हेकल आहे, त्यामुळे ते तर येणार नाही, त्यामुळे ते तुम्ही या ठिकाणी इलिमिनेट करून टाका. त्यामुळे ह्याचे उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 IRNSS मित्रांनो हे हा भारताचा दिशादर्शक आहे. बघा आपल्याला वाटतं इथं पण एक्झामच्या त्यावेळेला मित्रांनो ते एकदम कन्फ्यूज होतं, IRS असेल का इन्सॅट असेल का IRS असेल मित्रांनो त्याच टायमाला मित्रांनो ते कन्फ्युजन, कारण तुम्ही या ठिकाणी थोडा म्हणजे वरच्या वरचा अभ्यास केल्यामुळे त्यामुळे तो प्रश्न या ठिकाणी तुम्हाला तसा तो चुकू शकतो. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी निम्न भ्रमण कक्षेचा उपग्रह कोणता आहे? बघा निम्न भ्रमण कक्षा, उच्च आणि लो हे मित्रांनो 3 ज्या कक्षा आहेत त्याच्या मित्रांनो त्याचा निम्न कक्षेचा या ठिकाणी विचारलेला आहे. बघा दिशादर्शक उपग्रह, भूस्थिर उपग्रह, आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक आणि वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो निम्न भ्रमण कक्षेचा उपग्रह मित्रांनो आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक आहे, ते लक्षात ठेवणार. बघा आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक हे निम्न भ्रमण कक्षेच्या मध्ये येतं. ऑप्शन क्रमांक 3 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येते. बघा पुढचा प्रश्न, अवकाशयान पृथ्वीच्या गुरुत्वीय बलापासून मुक्त करून अंतराळात पाठवण्यासाठी प्रक्षेपकाची गती कमीत कमी किती लागते? बघा कमीत कमी विचारले. बघा प्रश्न हा डेफिनेटली विचारू शकतात, कारण पाठीमागच्या जी एक्झाम झाली होती त्याच्या मित्रांनो हा प्रश्न येऊन गेलेला आहे, त्यामुळे प्रश्न रिपीट होऊ शकतात म्हणून आपण या ठिकाणी तो दिलेला आहे. तर त्याचा मित्रांनो किती वेळ लागतो, तर 11.2 किलोमीटर पर सेकंद तेवढा कमीत कमी वेग लागतो मित्रांनो. त्याचा ऑप्शन क्रमांक 4 हे आपल्याला या ठिकाणी ते बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न पहा, प्रकाशाचे अपवर्तन. मित्रांनो या ठिकाणी 5 प्रश्न घेतले आहेत, कारण ह्याच्या मित्रांनो प्रश्न येत आहेत. जास्तीत जास्त प्रश्न मित्रांनो प्रकाशाचे अपवर्तनावर मित्रांनो त्या ठिकाणी त्यांनी विचारलेले आहेत. बघा इंद्रधनुष्यात वरून अनुक्रमे तिसऱ्या क्रमांकावर असणारा रंग कोणता? बघा जे एकूण 7 रंग असतात तुम्हाला माहिती आहे, त्यातला तिसरा रंग विचारला आहे. बघा तिसरा रंग, मग पहिला कुठला असेल तर तांबडा, दुसरा नारंगी, तिसरा पिवळा, चौथा हिरवा, पाचवा निळा, सहावा पांढरा आणि सातवा जांभळा. तर ताना पिही निपाजा हे मित्रांनो या ठिकाणी इंद्रधनुष्य क्रम आहे. ते मित्रांनो प्रश्न आलेला होता म्हणून आपण या ठिकाणी घातले. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 मित्रांनो प्रश्न काही येऊ शकेल, कारण बघा काही जण प्रश्न सोपे वाटू शकतात, काही जणांना प्रश्न अवघड वाटू शकतात. बघा सोपा प्रश्न जरी असला तर मित्रांनो तो पाठीमागच्या पद्धतीने दिशादर्शक वगैरे तसा प्रश्न आला तर आपण गोंधळून जातो. आता इथं पण बघा ही बाबा त्याला जर ते जो क्रम माहिती असेल तर मित्रांनो त्याचं उत्तर या ठिकाणी त्याला ते मिळणार, इतर नाहीतर त्याचं उत्तर त्या ठिकाणी ते चुकणार आहे. बघा तिसरा विचारलेला आहे, त्यानंतर काही विचारतील, पहिला विचारतील, शेवटच्या विचारतील मित्रांनो, असं त्यामुळे प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे येत आहेत. मग खालीलपैकी सर्वात कमी अपवर्तनांक रिफ्लेक्टिव्ह इंडेक्स कोणाचा असतो? बघा हवा, हिरा, बेन्झीन आणि कार्बन डायऑक्साईड. तर आपल्याला सर्वात माहिती आहे की हवेचा सर्वात कमी मित्रांनो अपवर्तनांक असतो, ऑप्शन क्रमांक 1 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येतं. हवेचा सर्वात अपवर्तनांक कमी किती असतो तर मित्रांनो 0.003. त्यानंतर कोणाचा असतो? त्यानंतर बेन्झीनचा 0003 3 0 हां, आणि बेन्झीनचा, त्यानंतर बेन्झीनचा आहे मित्रांनो, त्यानंतर 52 आहे, त्यानंतर मित्रांनो कार्बन डायऑक्साईडचा 63 आहे आणि हिऱ्याचा मित्रांनो 42 आहे. 42 म्हणजे इथं पॉईंटमध्ये 2.42, 2.42 मित्रांनो. त्यानंतर हवेचा मित्रांनो 1 पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं 1.003. त्यानंतर बेन्झीनचा 1.52, 1.52 आणि कार्बन डायऑक्साईडचा 1.63 आहे. पॉईंट मी सांगण्याचं मित्रांनो ते थोडंफार हे झालं. पुन्हा एक सांगतो, लक्षात ठेवा, हवेचा अपवर्तनांक सर्वात कमी असतो हे 1.003. त्यानंतर सर्वात जास्त हिऱ्याचा असतो 2.442, त्यानंतर बेन्झीन 1.52 आणि कार्बन डायऑक्साईड 1.63. हे मित्रांनो महत्त्वाचे आहेत. सर्वात जास्त सर्वात कमी हे मित्रांनो प्रश्न येत आहेत. तुम्ही सुद्धा ते जो स्टेट बोर्डामध्ये आहे बघा तो मित्रांनो चार्ट एकदा करून ठेवा, जेणेकरून तुमचं ते एक सुद्धा मार्क त्यामध्ये जाता कामा नये. बघा पुढचा प्रश्न बघा, ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण कोणते? बघा ताऱ्यामध्ये वेळोवेळी होणारे विस्फोट असू देत, पुढे बघा ताऱ्यांच्या प्रकाशिक वायुमंडलातील अवशोषण, ताऱ्यांची गती आणि वायुमंडलातील वायूचा अपवर्तनांक. तर त्याचा मित्र सांगता येईल आपल्याला ऑप्शन क्रमांक 4, ताऱ्याचे लुकण्याचे कारण कोणते? तर वायुमंडलातील वायूचा अपवर्तनांक असतो, <clears throat> त्याच्यामुळे मित्रांनो ते आपल्याला या ठिकाणी ते तारे लुकलुकताना आपल्याला या ठिकाणी ते दिसतात. बघा तारे का लुकलुकतात? बघा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात असताना, उदाहरणार्थ काय वायूतून द्रवाकडे जात असताना दिशा बदलतो, त्यालाच मित्रांनो प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. त्यामुळे तारे लुकलुकताना या ठिकाणी दिसतात. बघा प्रकाशाची जी अवस्था त्याच्यामध्ये बघा परावर्तनाचं कशा उदाहरण मृगजळ दिसणे, अपवर्तन तारे लुकलुकणे, त्याचप्रमाणे पाण्यातील काठी असते ना पाण्यात ती वाकडी दिसणे, त्याचप्रमाणे प्रकाशाची अवस्था अपस्करण आहे, त्याचं उदाहरण मित्रांनो इंद्रधनुष्य आहे, प्रिझम सांगता येईल आपल्याला. प्रकाशाचे विकिरणाचे उदाहरण सांगतो, आकाश निळे भासणे, समुद्राचे पाणी निळे भासणे, हे मित्रांनो या ठिकाणी प्रकाशाची जी अवस्था आहेत त्याची होणारी मी थोडक्यात उदाहरण या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहेत. परीक्षेला सुद्धा मित्रांनो असंच येणार, व्याख्या विचारतील किंवा ती जी अवस्था आहे प्रकाशात त्याच्यामध्ये असणारे उदाहरण विचारतील, उदाहरणामध्ये कुठली अवस्था आहे, हेच मित्रांनो पॅटर्न राहिलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की बघा तुम्ही आमचे झालेले व्हिडिओ एकदा कृपया एकदा त्या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रश्नाची रचना समजून येईल, जेणेकरून तुम्हाला त्याला एक्झाम एक्झाममध्ये मित्रांनो तुम्हाला ते प्रश्न सोपे वाटेल. बघा पुढचा प्रश्न बघा, पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते, हे प्रकाशाचे कशाचे उदाहरण आहे? बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे हे कशाचे उदाहरण आहे मित्रांनो, काठी वाकडी दिसणे, तारे लुकणे हे प्रकाशाचे अपवर्तनांकाचे उदाहरण आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येते. मग प्रकाशाचे अपस्करणाचं उदाहरण कुठलं आहे तर इंद्रधनुष्य आहे, प्रिझम असू दे. प्रकाशाचे परावर्तनाचं उदाहरण कुठलं आहे तर मृगजळ दिसणे. हे मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाची मी उदाहरणं पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला मी रिपीट केलेली आहेत. पुढचा प्रश्न, इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र आल्यास डॉट डॉट रंगाचा प्रकाश मिळतो. बघा हा पण प्रश्न या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचा आहे. एक कुठला रंग या ठिकाणी तो दिसतो? तर मित्रांनो ऑप्शन पहा, नारंगी, पांढरा, गर्द निळा आणि तांबूस. तर ह्याचं उत्तर सोपं आहे मित्रांनो, ह्याचा रंग मित्रांनो आपल्याला दिसेल पांढरा. इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र आल्यास मित्रांनो पांढरा रंग या ठिकाणी तो दिसतो. इंद्रधनुष्यात दिसणारा रंग पुन्हा सांगतो, तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. हे मित्रांनो या ठिकाणी दिसतात. न्यूटनचा जो प्रिझम आहे, न्यूटनच्या प्रिझममधून पांढरा प्रकाश जाऊ दिल्यास मित्रांनो 7 वेगवेगळे रंग या ठिकाणी ते दिसतात. पर अजून सांगतो मी, इंद्रधनुष्य केव्हा दिसतो तर इंद्रधनुष्य मित्रांनो पावसात सूर्य असतानाच त्या ठिकाणी त्या तो दिसू शकतो, इतर वेळेला इंद्रधनुष्य तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. हे पण मित्रांनो महत्त्वाचं स्टेटमेंट होतं. पुढचा प्रश्न बघा, प्राण्यांचे वर्गीकरण ह्याच्यावर मित्रांनो या ठिकाणी पाच बघा महत्त्वाचे मी चॅप्टर घेतोय. बघा पहिला आकाश मोहीम घेतली, प्रकाश परावर्तन घेतले, आता प्राण्यांचे वर्गीकरण घेतलेले आहेत. मित्रांनो हे महत्त्वाचे प्रश्न आहेत सगळे, तुम्हाला असं सोपं वाटू शकतात, पण मित्रांनो ते ज्या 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 एक्झाममध्ये येतात त्यामध्ये ते वेगवेगळे वाटू शकतात. बघा चुकीचा पर्याय निवडायचा आहे. असमपृष्ठ रज्जू प्राण्याचे वैशिष्ट्य या ठिकाणी आपल्याला ती आहे ती त्यापैकी चुकीचा पर्याय निवडा. चुकीचा पर्याय मित्रांनो एकच असणार आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला 3 या ठिकाणी ते जास्तीत जास्त माहिती मिळू शकते. तर बघा शरीरामध्ये पृष्ठरज्जू नावाचा आधारक असतो. बघा पुढे जाऊया आपण. ग्रसनीमध्ये कल्ल विदरे नसतात, हे मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहे, नसतातच. चेतारज्जू असेल तर युग्मांगी भरीव आणि शरीराच्या आधार बाजूस असतो, हे पण मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहे. हृदय असेल तर शरीराच्या पृष्ठ बाजू असते, हे पण मित्रांनो या ठिकाणी ते बरोबर आहे. तर मित्रांनो असमपृष्ठरज्जू विचारले, बघा चुकीचा पर्याय मित्रांनो पहिलाच आहे. शरीरामध्ये पृष्ठरज्जू नावाचा आधारक असतो, तर मित्रांनो ते उदाहरण ते आधारक नसतो नाही, त्यामुळे आधारकच नसतो, त्यामुळे ते हे समपृष्ठ रज्जू प्राण्याचं या ठिकाणी ते उदाहरण ते त्या ठिकाणी त्याचं ते वैशिष्ट्य आहे, त्यामुळे हे उदाहरण आपल्याला चुकीचं वाटतं. पुढचा प्रश्न, नाकतोडा या कीटकाचा खालीलपैकी कोणता संघ आहे? बघा संधिपात, गोलकृमी, सिलेंट्रेटा आणि निडारिया. तर बघा नाकतोड्याचा कुठला संघ आहे तर मित्रांनो संधिपात म्हणजे नाकतोडा म्हणजे आर्थ्रोपोडा जो सर्वात मोठा संघ आहे त्याच्यामध्ये मित्रांनो नाकतोडा आहे. तो संधिपात दिलेला नाव लक्षात ठेवा, इंग्लिशमध्ये आर्थ्रोपोडा संघ आहे ना, तो सर्वात या ठिकाणी मोठा आहे, त्याच्यामध्ये हा नाकतोडा आपल्याला उदाहरण सांगता येईल. पुढचा प्रश्न, एकपेशीय प्राण्यांच्या स्वतंत्रपणे पोहणाऱ्या आळ्या सागरतळाशी स्थिरावल्यावर स्थानबद्ध प्रौढामध्ये रूपांतरित होतात, तर ते कुठला प्राणी असं विचारले त्याला. बघा प्रश्नाची रचनासुद्धा बघा IBPS सरळ साधी सोपी रचना नाही आहे, थोडीफार ते वेगळ्या पद्धतीने प्रश्न त्या ठिकाणी ते विचारत आहेत, जेणेकरून बघा ज्या विद्यार्थ्याची स्टेट बोर्डवर कमांड आहे तो त्या ठिकाणी डायरेक्ट उत्तरापर्यंत डायरेक्ट पोहोचता येते त्याला. हे पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही एकदा स्टेट बोर्ड अजून एकदा तुमच्याकडे वेळ असेल तर मित्रांनो स्टेट बोर्ड पण या ठिकाणी वाचून घ्या.
तर याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 पुच्छ समपृष्ठरज्जू हे ऑप्शन क्रमांक 1 आपल्याला ह्याचं उत्तर सांगता येईल. ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न, एक पेशी प्राण्यांच्या शरीराचे संघटन कोणत्या प्रकारचे असते? बघा पेशीस्तर असते, जीवनद्रव्यस्तर असते, ऊतीस्तर असते आणि अवयव स्तर असते. बघा जे महत्त्वाचे जे ग्रॅडेट्स ऑफ ऑर्गॅनायझेशन आहे त्याच्यामध्ये बघा रचनात्मक संघटन कोणाचं असतं? तर मित्रांनो रचनात्मक संघटन म्हणजे काय, पेशीस्तर संघटन मित्रांनो हे रंध्रीय म्हणजेच पोरीफेरा संघातलं असलेलं ते आपल्याला उदाहरण सांगता येतं. त्याचप्रमाणे बघा पुढचं सांगा पेशी ऊतीस्तर, पेशी ऊतीस्तर संघटना मित्रांनो कशाचं, तर तो निडारिया सिलेंडर संघात आपल्याला उदाहरण सांगता येतं. त्याचप्रमाणे मित्रांनो ऊती अवयव स्तर हे चपट्या कृमीमध्ये असणारे जे आहेत जे प्राणी आहेत त्याच्यामध्ये ते ऊती अवयव स्तर आहेत. त्यानंतर अवयव संस्था स्तर मित्रांनो हे कशात आहे, तर अवयव ऊती संस्था स्तर हे मानव, बेडूक, खेकडा इत्यादीमध्ये आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. तर मित्रांनो आपल्याला काय एक पेशी प्राण्यांचे शरीर विचारले, एक पेशी, तर मित्रांनो ते कुठलं असणार आहे, तर ते मित्रांनो जीवन द्रव्य स्तर आहे. ऑप्शन क्रमांक 2 उत्तर आहे. एक पेशी प्राणी संघ मित्रांनो संघटन हे जीवनद्रव्य स्तरावर असणारं ते उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. बघा चार महत्त्वाचे मी सांगितलेले आहेत. चक्रमुखी प्राण्यांचा अंतकंकाल कसा असतो? बघा अस्थिमय असतो, कास्तिमय, अस्थिमय दोन्ही असतो, फक्त अस्थिमय असतो आणि वरीलपैकी नाही. तर मित्रांनो चक्रमुखी प्राण्यांचा अंतकंकाल हा कास्तिमय असतो, कास्तिमय असतो. ऑप्शन क्रमांक 3 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येते. बघा सजीवातील जीवन प्रक्रिया ह्याच्या मित्र आपण या ठिकाणी 5 प्रश्न आपण घेतलेले आहेत. बघा अंडाशयातील पुटिकेची वाढ कोणत्या संप्रेरकामुळे होते? तर बघा अंडाशयातील पुटिकेची वाढ ही पुटिका ग्रंथीमध्ये असणाऱ्या संप्रेरकामुळे होते. ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न, वृषणाचे संरक्षण व तापमान नियंत्रण कशामार्फत होते? बघा वृषण कोशामुळे होते, अपरामुळे होते, जयांग आणि पुमंग. तर मित्रांनो वृषणाचे संरक्षण व तापमान नियंत्रण कशामार्फत होते? तर वृषणकोश, ऑप्शन क्रमांक 1 वृषणकोशामुळे या ठिकाणी त्याचं नियंत्रण या ठिकाणी होत असतं. मग पुढचा प्रश्न, परागकोशातील कोष्टकामध्ये कोणते विभाजन परागकण तयार होतात? बघा अर्धसूत्री विभाजन, सूत्री विभाजन, अविभाजन आणि द्विविभाजन. तर याचं उत्तर आपल्याला सांगता येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 अर्धसूत्री विभाजन. परागकोशातील कोष्टकामध्ये असलेले विभाजन हे अर्धसूत्री विभाजनामुळे या ठिकाणी परागकण तयार होत असतात. बघा हा महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे ते तुम्ही एकदा रीड करा, ऐकलं तरी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ते तुमच्या एकदा कानावर गेलं तरी त्या ठिकाणी एक्झाममध्ये त्या तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊ शकतो. ट्रायकार्बोक्झिलिक आम्लचक्र म्हणजेच क्रेब चक्र हे जे संशोधन कोणी केले? बघा गुस्ताव एम्बेडन, ऑटो मेयरहॉफ, जेकब आणि सर हेन्स केम्ब्रस्ट. तर मित्रांनो ते त्यांनी कोणी केलं? तर मित्रांनो केम्ब्रस्ट चक्र ही सर हेन्स केम्ब्रस्ट, ऑप्शन क्रमांक 4.
हे मित्रांनो नाव लक्षात ठेवा. बघा, संशोधन कोणी केले ह्याच्या मित्रांनो 1 ते 2 मित्रांनो प्रश्न येत आहेत. महत्त्वाची जी आपल्या बघा स्टेट बोर्डामध्ये पाहिलं असेल तर मित्रांनो ती बऱ्याच संशोधकांची नावं आहेत, त्यांनी काय काय केलेलं आहे बघा, ते सुद्धा मित्रांनो तुम्ही एकदा करून ठेवणं या ठिकाणी ते गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, फर्स्ट क्लास प्रथिने असणारा प्राणीज पदार्थापासून मिळतात, तर त्या पदार्थापासून प्रति ग्रॅम किती किलो कॅलरी इतकी ऊर्जा मिळते? तर त्याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, 4 किलो कॅलरी. बघा प्रथिनांचं विचार आहे त्यामुळे ते तुम्हाला लगेच आलं पाहिजे. 4 किलो कॅलरी प्रथिनांपासून प्रति ग्रॅम किलो कॅलरी इतकी ऊर्जा मिळते, 4 किलोग्रॅम लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भिंगे आणि त्याच्यावर उपयोग. बघा महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. भिंगे वगैरे हे बरेच या ठिकाणी तुमचं रिव्हिजन व्हावं म्हणून आपण या ठिकाणी असे प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. बघा, अंतर्वक्र भिंगासमोर वस्तू कोठेही ठेवली असता निर्माण होणाऱ्या प्रतिमेचे स्थान कोठे असते? तर त्याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो. बघा ऑप्शन पहा, F1 व 2F यांच्यामध्ये असते, 2F2च्या पलीकडे असते, F वर असते आणि F1 व 0मध्ये असते. तर मित्रांनो ह्याचं उत्तर सांगता येईल आपल्याला अंतर्वक्र भिंगासमोर वस्तू. बघा अंतर्वक्र जो भिंग आहे त्याच्यामध्ये वस्तू कुठे ठेवली असते होणाऱ्या प्रतिमेचे स्थान ती F1 आणि 0 यांच्यामध्ये असते. ऑप्शन क्रमांक 4 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगते. पुढचा प्रश्न, एका विद्यार्थ्याने बहिर्गोल भिंगाच्या सहाय्याने खिडकीच्या गजांची सुस्पष्ट प्रतिमा पडद्यावर घेतली, परंतु उत्तम प्रतिमा मिळवण्यासाठी त्याच्या शिक्षकांनी त्याला खिडकीऐवजी दूर अंतरावरील एका झाडीची प्रतिमा घेण्यास सुचवले. सुस्पष्ट प्रतिमा मिळवण्यासाठी भिंग काय करावे लागेल? तर बघा हा स्टेट बोर्डामधला प्रश्न आपण या ठिकाणी तो घेतलेला आहे. त्याचं काय तर पडद्याकडे हलवावे लागेल, पडद्यापासून दूर हलवावे लागेल, पडद्याच्या मागे हलवावे लागेल, पडद्यापासून खूप दूर हलवावे लागेल. तर त्याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, पडद्याकडेच या ठिकाणी त्याला हलवावे लागेल, जेणेकरून त्याला ती भिंगाची प्रतिमा या ठिकाणी त्याला ती मिळून जाईल. पुढचा प्रश्न, बहिर्गोल भिंगाची नाभी अंतर काढताना प्रतिमा कशी असते? तर त्याची मित्र प्रतिमा कशी असते तर उलट आणि वास्तव, उलट आणि या ठिकाणी वास्तव असते, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. ऑप्शन क्रमांक 3. नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग व डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यामध्ये अंतर वाढल्यास काय होतं? बघा निकट दृष्टीता, दूरदृष्टीता, वृद्धदृष्टीता आणि यापैकी नाही. तर मित्रांनो त्याचं उत्तर सांगता येईल आपल्याला ऑप्शन क्रमांक 1, निकट दृष्टीता या ठिकाणी त्याला होत असतो. नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्यातील भिंग आणि दृष्टीपटल यांचे अंतर वाढल्यास काय होतं तर निकट दृष्टीता. म्हणजे निकट दृष्टीमध्ये काय होतं, निकट दृष्टीदोषात काय होतं तर व्यक्ती जवळच्या वस्तू पाहू शकतो परंतु दूरच्या वस्तू या ठिकाणी त्याला पाहू शकत नाही. तर ह्याचा उपाय काय आहे? तर मित्रांनो ह्याचा उपाय सांगता येईल आपल्याला अंतर्वक्र भिंगाच्या साहाय्याने या ठिकाणी ते हा दोष दूर करता येतो. म्हणजेच विचारलं तर तुम्हाला निकट दृष्टीचा दोष दूर करण्यासाठी कोणता भिंगाचा वापर करतात तर मित्रांनो अंतर्वक्र भिंगाचा या ठिकाणी त्याचा वापर करतात. अंतर्वक्र भिंगाचे नाभी अंतर मित्रांनो या ठिकाणी ते ऋण असते, म्हणून या ठिकाणी त्याला ऋण शक्ती असते, त्या ठिकाणी त्या व्यक्तीला चष्मा दिला जातो. कुणासाठी दिला जातो तर निकट दृष्टी असणाऱ्या व्यक्तीसाठी अंतर्वक्र भिंगाचा चष्मा या ठिकाणी त्याला दिला जातो. पुढचा प्रश्न, कलर ब्लाइंडच्या दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही?
बघा, म्हणजे कलर ब्लाइंड म्हणजे काय बघा, मित्र कलर ब्लाइंड म्हणजे आपला रंगांधळेपणा म्हणायचं त्याला, कलर ब्लाइंडनेस. तर त्या व्यक्तीला मित्रांनो सर्व रंग दिसत असतात, पण मित्रांनो लाल आणि हिरवा रंग मित्रांनो त्या रंगामध्ये त्याला फरकच कळत नाही, लाल आणि हिरवा. तर मित्रांनो कलर ब्लाइंड हा जो काही पॉईंट आहे तो मित्रांनो कधीच या ठिकाणी सॉल्व्ह होत नाही. बघा, त्यामुळे बघा तुम्ही आर्मी भरती किंवा पोलीस भरती वगैरे गेला असेल तर मित्रांनो मेडिकल टेस्टच्या वेळेला आपल्याला एक पुट्टा वगैरे जे दिला असतो त्याच्यामध्ये मित्रांनो बघा ते कलर आपल्याला ओळखायला सांगितलेलं असतात. बघा ते जे असा असतो त्याच्यामध्ये एक डॉट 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 करून असा आकडा लिहिलेला जातो. तो मित्रांनो एकतर लाल किंवा हिरव्या रंगामध्ये असतो. जे विद्यार्थी मित्रांनो गेलेले आहेत तिथंपर्यंत त्यांना माहिती आहे, तर त्या मित्रांनो त्यालाच मित्रांनो ती कलर ब्लाइंडची टेस्ट मित्रांनो त्या ठिकाणी ती केली जात असते. त्यामुळे रंगांधळेपणा हा मित्रांनो एक अनुवांशिक आजार आहे. तो मित्रांनो आजार आईच्या वडिलांकडून या ठिकाणी पुढील पिढीत जात असतो. महिलांमध्ये आजार हा होत नाही, पहिले सांगतो महिलांमध्ये हा आजार नसतो, त्यामुळे पुरुषांमध्येच हा रोग या ठिकाणी तो दिसून येतो. हे पण मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा वाक्य. पुढचा प्रश्न, अनुवंशिकता आणि उत्क्रांती ह्याच्या मित्रांनो या ठिकाणी आपण 5 प्रश्न घेतलेले आहेत. प्रथिनांची निर्मिती कशामार्फत घडून येते हे जॉर्ज विडाल आणि एडवर्ड टेटम यांनी दाखवून दिले आहे. बघा हे पण लक्षात ठेवा. बघा ही नाव बघा, जॉर्ज विडाल आणि एडवर्ड टेटम यांनी काय केलं, प्रथिनांची निर्मिती कशामार्फत घडून येते हे दाखवून दिलं. बघा ही पण नावं लक्षात ठेवा मित्रांनो. तर कशामार्फत सांगितलं तर जनुकांमार्फत, पेशीमार्फत, ऊतींमार्फत आणि अमिनो आम्लांमार्फत. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जनुकांमार्फत या ठिकाणी प्रथिनांची निर्मिती होत असते. हे कोण दाखवून दिलं तर जॉर्ज विडाल आणि एडवर्ड टेटम. मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे 1 ते 2 प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे संशोधकांनी त्यांनी लावलेले शोध आहेत. सोपे सोपे येणार नाहीत, थोडेफार अवघड नाव असेल बघा, सोपे सोपे विचारून झाले असतील किंवा ते सोपे विचारणार पण नाहीत. जे अवघड वगैरे नाव आहेत तीच मित्रांनो ते एक्झामिनर या ठिकाणी तो विचारण्याची शक्यता आहे. मानवी शरीरात आढळणारा हा उत्क्रांतीचा अवशेषांगात्मक पुरावा होय. बघा वायुकोश, आंतरपुच्छ, यकृत आणि हृदय अतिशय सोपा प्रश्न आहे. ह्याचं उत्तर तुम्ही मला या ठिकाणी मला कमेंट बॉक्समध्ये द्या. 27व्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. सोपे सोपे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मित्रांनो ते आलीच पाहिजे. पुढचा प्रश्न, अचानक घडणाऱ्या बदलांमधील कार्यकारण भाव ह्युगो the वीस यांच्या कोणत्या सिद्धांतामुळे लक्षात आला? बघा 1 ते 2 प्रश्न मी दिलेच आहे तुम्हाला, जेणेकरून ते तुम्हाला ते प्रश्न जो काही संशोधकांचा जो भाग आहे तो मित्रांनो ते तुम्ही व्यवस्थित करा. ह्युगो the वीस नाव लक्षात ठेवा. ह्यांनी काय केलं होतं बघा, प्रतिलेखन, स्थानांतरण, भाषांतरण आणि उत्परिवर्तन. अचानक घडल्यामध्ये बनणारा कार्यक्रम भाव हा ह्युगो the वीस यांच्या उत्परिवर्तनाचा या ठिकाणी सिद्धांत त्यांनी जो मांडला होता त्याच्यामध्ये तो लक्षात येतो. ऑप्शन क्रमांक 4 हे आपल्याला या ठिकाणी ते बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न, खालीलप्रमाणे पहिला बुद्धी विकसित झालेला मानव कोणता म्हणता येईल? बघा ॲस्ट्रोलोपिथिकस, रामपिथिकस, क्रोमॅनो आणि निअँडरथल मानव. तर मित्रांनो ह्याचं उत्तर सांगते आपल्याला पहिला बुद्धिमान विकसित झालेला मानव म्हणजे लिअँडरथल मानव आपल्याला सांगता येईल. स्टेट बोर्डाच्या पुस्तकाप्रमाणे हे मित्रांनो आहे, माझं उत्तर नाही, तर लिअँडरथल मानव आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येईल. पुढचा प्रश्न, खालीलप्रमाणे ॲनिलिडा व संधिपाद प्राण्यांना जोडणारा दुवा आहे. बघा, डेफिनेटली प्रश्न येणार, वेगवेगळ्या संघांना जोडणारा प्राणी कोणता आहे? तर बघा, हे प्रश्न विचारून झालेले आहेत त्यांचे, पण जे कुठले राहिले असेल तर ते मित्रांनो या ठिकाणी त्यांनी विचारतील. पण त्यामुळे तुम्ही महत्त्वाचे जे काही वेगवेगळ्या संघांना जोडणारे दुवा आहेत ते मित्रांनो या ठिकाणी तुम्ही करणार का. तर मित्रांनो बघा, मी थोडंफार जे येत आहे ते मित्रांनो घेत आहे. बघा, ॲनिलिडा आणि संधिपाद म्हणजेच वलई आणि अर्थोपोडा संघाला जोडणारा जो दुवा आहे तो मित्रांनो कुठला आहे? तर मित्रांनो पेरीपॅटस आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. ऑप्शन क्रमांक 2 पेरीपॅटस आहे तो मित्रांनो या ठिकाणी हा दोन संघांना जोडणारा प्राणी आहे. पुढचा प्रश्न, पर्यावरण व्यवस्थापन ह्याच्या मित्रांनो 5 प्रश्न. वन्यजीव संरक्षण कायदा केव्हा अंमलात आणलेला आहे? बघा, हा असे प्रश्न मित्रांनो डेफिनेटली येऊ शकतात. तर वन्यजीव संरक्षण जो कायदा आहे तो मित्रांनो 1972 साली या ठिकाणी तो अंमलात आला होता, 1972 साली. बघा, लक्षात ठेवा. पर्यावरण संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? तर पर्यावरण संरक्षण कायदा हा मित्रांनो 1986 साली या ठिकाणी पारित करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक 3 हे आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येईल. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रदूषणामुळे जनुकीय बदल घडून येतात? जनुकीय बदल विचार आपल्याला किरणोत्सारी, हवा, जल आणि मृदा. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो किरणोत्सारी प्रदूषणामुळे या ठिकाणी त्याला जनुकीय बदल घडून येत असतात. ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न, स्वयंपोषी वनस्पती या अन्न साखळीतील कोणत्या पातळीवरील आहे? बघा, जे महत्त्वाच्या जे अन्न साखळ्या आहेत त्याच्यामध्ये द्वितीय पोषण, तृतीय, उत्पादक आणि सर्वोच्च. तर त्याचं उत्तर आहे, त्याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो, ते उत्पादक आहेत. हां, स्वयंपोषी वनस्पती या उत्पादक असतात, स्वयंपोषी असे उत्पादक असतात इथनं. त्याच्यानंतर हा प्रथम पोषण, द्वितीय पोषण आणि तृतीय पोषण. म्हणजे ह्या स्वयंपोषी जगणारा प्राणी समजा हे वनस्पती असतील, ह्याच्यावर जगणारा प्राणी मित्रांनो नागतोडा असेल तर मित्रांनो ह्या नागतोड्याला जगणारा नागतोड्यावर एखादा लहान पक्षी असेल आणि त्या लहान पक्षावर जगणारा मोठा मित्रांनो गरुड, असं हा गरुड मित्रांनो तृतीय पोषण. अशी जी महत्त्वाची जी अन्न साखळी आहे ते मित्रांनो येऊ शकतो प्रश्न. पहिली पातळी, द्वितीय, तृतीय असे ज्या 3 पातळ्या आहेत त्या मित्रांनो पातळ्या ते विचारू शकतात. काही मित्रांनो प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो. कोणत्या पर्यावरणविषयक कार्यरत असणारी जगातील सर्वात मोठी संस्था आहे? बघा, ग्रीन पीस, हरियाली, BNHS आणि IIT. तर मित्रांनो ह्याचं उत्तर सोपं आहे, बऱ्याच जणांना येतं त्याचं उत्तर. तर ह्याचं उत्तर सांगता येईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, ग्रीन पीस ही सर्वात मोठी जगातील विचारले म्हटलं तर ग्रीन पीस आहे जगातील सर्वात मोठी संस्था जी आहे. पुढचा प्रश्न, ओळख सूक्ष्म जीवशास्त्राची ओळख मायक्रो विचारले ह्याचं. किण्वन प्रक्रियेत मिळणारे उपउत्पादन कोणते जैव कीटकनाशक आहे? किण्वन उत्पादन बघा ऑप्शन पहिला प्लुरोसिटामाइड, ॲस्पर्टेम, व्हॅनिलिन आणि स्पायनोसॅड. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, किण्वन प्रक्रियेत मिळणारे उपउत्पादन कुठले आहे तर स्पायनोसॅड, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न, कोणते सूक्ष्मजीव युरेनियम क्षाराचे अविद्राव्य क्षारात रूपांतर करतात? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, जिओबॅक्टर. ऑप्शन पहा एकदा, सॅक्रोमॅसिस, थायलोबॅसिस, ॲसिडोबॅसिलस आणि जिओबॅक्टर. तर मित्रांनो जिओबॅक्टर हा घटक आहे ना तो मित्रांनो युरेनियम क्षाराचे अविद्राव्य क्षारात रूपांतर करतो, तो जिओबॅक्टर आहे.
पुढचा प्रश्न, आधुनिक भूमिक्षरण स्थळात कचऱ्यात काय मिसळले जाते ज्याच्यामुळे कचरा विघटन जलद होते? सूक्ष्मजीव, बायोरिॲक्टर, कवक आणि कृमी. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 बायोरिॲक्टर आहे. ऑप्शन क्रमांक 2 सांगते बायोरिॲक्टर हे विघटन जलदरित्या होत असते. पुढचा प्रश्न, दुग्धजन्य पदार्थ बनवताना सर्वप्रथम दुधाची कोणती प्रक्रिया करून त्यातील इतर सूक्ष्मजीव नष्ट केले जातात? बघा काही काही सोपे प्रश्नसुद्धा येत आहेत, त्यामुळे ते लगेच या ठिकाणी तुम्हाला उत्तरापर्यंत जाते. बघा काही जण किण्वनसुद्धा करतील बरं का, पण किण्वन नाही तर त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पाश्चरीकरण. किण्वन आहे तर त्याचं उत्तर आहे पाश्चरीकरण. पुढचा प्रश्न, लॅक्टिक आम्लामुळे दुधातील प्रथिनांची काय होण्याची क्रिया घडते? तर बघा क्लथन, सायट्रिक आम्ल, ॲसेटिक आम्ल आणि लायकोपिन. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो क्लथन. क्लथन ही प्रक्रिया आहे ती मित्रांनो या ठिकाणी घेण्याची क्रिया घडत असते. बघा आपण या ठिकाणी आरोग्य सेवकाच्या महत्त्वाचे मित्रांनो 40% 50% ज्यांची एक्झाम राहिलेली आहे त्यांच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी थोडाफार अभ्यासासाठी या ठिकाणी ग्रीप मिळेल आणि तुमचं थोडाफार जो घटक राहिलेला आहे तो मित्रांनो या ठिकाणी कव्हर होण्यास मदत होईल. जसे की पर्यावरण व्यवस्थापन, सुरुवातीला जे घेतलेले प्रश्न, अवकाश मोहीम असू दे, हे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एक्झामच्या दृष्टीनं महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्ही आमचे पाठीमागचे व्हिडिओ एकदा सुद्धा पहा, स्पीड लावून पहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी ते पटपट मित्रांनो प्रश्न समजून जातील आणि तुम्हाला समजेल की बाबा आपल्याला अजून काय काय करायचं राहिलेलं आहे. हे प्रश्न मित्रांनो एकदा पाहून घ्या. जुने पण व्हिडिओ मित्रांनो ते खूप महत्त्वाचे आहे. तुमचे मित्रमैत्रिणी ज्यांची कोणाची एक्झाम राहिलेली आहे त्यांनासुद्धा मित्रांनो आपला हा व्हिडिओ सजेस्ट करा, शेअर करा आणि तुम्ही आमचं चॅनल या ठिकाणी एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा. एवढं मित्रांनो सांगतो. एक्झामसाठी मित्रांनो तुम्हाला एकदा खूप खूप शुभेच्छा, जेणेकरून तुमचं नाव मित्रांनो 35+ मार्क पडते, जेणेकरून तुमचं मार्क नाव जे तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला त्यामध्ये नाव येऊ शकतं. मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला एक्झामसाठी शुभेच्छा. एकदा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या या स्लाईडचा, म्हणजे जेणेकरून तुमचा अभ्यास करताना काय राहिलं ते तुम्हाला या ठिकाणी समजून जाईल. मित्रांनो परीक्षेसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो thank you so much.